जय भीम, नमो बुद्धाय. भावांनो बहिणींनो, कसे आहेत तुम्ही? आशा करते की सगळेजण चांगलेच असतील. काल तुम्हाला तर माहितीच आहे, आम्ही चरोट्याची भाजी आणली बघा. आणि मी काय करणार झाले, माय करायली तर माईच्या इकडे बघा व्हिडिओ करायले. तर माईनं बघा ही भाजी बघा शिजवून घेतली, शिजवून घेतली, सगळं त्यातलं पाणी काढले आणि आता त्याला बघा हे मीठ लावायली, चटणी मीठ लावून घ्यायली बघा. काय टाकायली आहे?
आता भुरकी.
हां भाजी चटणीला भुरकी म्हणायली.
हम्म हम्म चटणी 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 पावडर, चटणी पावडर म्हणायले आता काय काय लोक, आपण चटणीच म्हणतो. थोडीच करा.
हे चटणी मीठ लावून ठेवले. हे बघा इथं कांदा कापून ठेवलाय. आता माय त्याच्यामध्ये तेल टाकायली. इथं कसं टाकायली माय तेल?
हेच लय झालं.
बर.
ते चिकन फिकन असल्यावर त्याला लागत आहे जास्त जरा चिकनला. आपली भाजी आहे, हे कांदा आहे,
कांदा टाकायची, तेलामध्ये कांदा टाकलाय. त्याच्या त्याच्यामध्ये काय आहे त्याच्यात?
हम्म लसूण, जिरे, लसूण.
बरं,
तिखट नाही
आ जास्त करशील पुन्हा तिखट
नाही, भाजी तिखटच पाहिजे तेव्हा चव लागते, नाही तर मग चव लागत नाही. आता खालीवर हे करायचं, हे अशी हवा गॅसच जाते कोणाला ठाऊक.
नाही. लई हवा यायली तरी मी इकून उभी राहिली अशी.
त्याच्याने द दुंडी लावायली अशी.
हे बघा कांदा बघा लाल भडक भाजलाय.
हम्म
त्याच्यामध्ये आता माय भाजी टाकायली.
खालीवर हे करायची.
हम्म आता टाकायची, खालीवरी करायची.
झालं. झाली आता ही भाजी.
झाली तयार.
हम्म.
लय बघा, लयच छान दिसायली.
चला का.
माईला तर ठसकाय लागलाय
<laughs> फोडणीचा
आणि फोडणीचा आणि लय छान वासही बी आलाय.
खमखमाच यायलाय.
हम्म मी आता तोंडाला पाणी सुटले बघा.
<laughs> खा की मग दोन घास. <laughs> पण स्वयंपाक राहिलाय बनवायचा, चपात्या.
हा बघा तुम्ही जवळून बघा, लय छान दिसायली आणि लय सोपी रेसिपी आहे बघा. आणि रानातली रानभाजी आहे, तिला काय फवारणी नाही, काही नाही, तिला काय पैसे लागत नाही. तर काल आम्ही आणली होती, तुम्ही तर बघितलंच असेल.
आज बनवली.
ती आज बनवली बघा माईनं. तर आवडले की नाही रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्या माईची हातची तर बघा लय चवदार <laughs> भाजी.